संगीतरत्न माननीय दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त गेली 12 वर्ष खरं तर एवढा मोठा महोत्सव, लोकनाट्य महोत्सव इथं घडतोय, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण लोककलेला पुढं नेणारा हा महोत्सव आहे आणि त्याला एवढा लोकाश्रय पण आहे. एवढी तुडुंब गर्दी या महोत्सवाला आली, मला खूप आनंद झाला. मी डॉक्टर विश्वास पाटील यांचे आभार मानले की त्यानिमित्तानं मला ही कला इतक्या जवळून पाहायला मिळाली. काय तमाशावरती सिनेमा करणं वेगळं आणि प्रत्यक्ष त्या कलाकारांना भेटून लाईव्ह त्यांची कला पाहणं जास्त रोमांचकारी आहे. कुठल्याही सिनेमात एखादी लावणी पाहण्यापेक्षा अशी प्रत्यक्ष रंगमंचावर लावणी पाहणं हे जास्त आनंददायी आहे. त्यामुळं मी या खरं तमाशा कलावंतांचं जास्त कौतुक करतो की या लोककलावंतांनी ही कला इथपर्यंत आणली. त्यामुळे लोकनाट्य असेल आणि तमाशापट चित्रपटात जे आले ती चित्रपट कला ही या लोककलाकारांमुळं जगली. त्यामुळे या कलाकारांचे आभार. आणि या महोत्सवाला येणाऱ्या काळात याचं 25वं वर्ष येवो, त्यालाही यायला आवडेल. माझ्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा.